नगर परिषदेला दोन घंटा गाड्या ज्या आहेत ते गिफ्ट दिल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती समोर आली. माझ्यासोबत नगर परिषदेच्या CO madam माझ्यासोबत. मॅडम, गिफ्ट दिल्याची माहिती समोर येते, काय एकूणच माहिती?
गिफ्ट नाही म्हणता येणार. प्रत्येक बँकेला CSR म्हणून एक फंड असतो, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, म्हणजे सामाजिक ते पण काही देणं लागतात. यामधून त्यांना 2% निधी हा खर्च करावा लागतो वर्षाला. त्यामधून त्यांनी दोन उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकेने आपल्याला दोन घंटागाड्या CSR फंडमधून दिलेल्या आहेत नगर परिषद अंबाजोगाईस.
म्हणजे घंटा गाड्याची कमतरता वगैरे जाणून येत होती स्वच्छतेसाठी?
आता आपलं शहर आपल्याला माहितीच आहे, दिवसेंदिवस वाढतच चाललं आहे. जेवढ्या गाड्या येतील तेवढ्या कमीच पडणार आहेत. तर निश्चितच याच्याने मदत होईलच आपल्याला.
ह्या नव्या कोऱ्या गाड्या ज्या आहेत ते घंटा गाड्या ज्या आहेत ते या नगर परिषदेसाठी स्वच्छतेसाठी या ठिकाणी सज्ज झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. एकूणच पाहायला गेलं तर ह्या गाड्या आपण थेट लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय. या ठिकाणी मिळालेल्या गाड्या आणि या दरम्यान ज्या CO madam ज्या आहेत त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूरज मीडिया, अंबेजोगाई.